कृष्ण हरी मित्रांनो, नमस्कार. मी जितेंद्र तुमचं स्वागत करतो आपल्या आवड निसर्गाची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण फिरणार आहोत एक मंदिर, खूप छान मंदिर आहे. त्या ठिकाणी तुम्हाला मी दाखवणार आहे. आपल्या खेड खेड सिटीपासून आता आपण आहोत खेडमध्ये, खेड राजगुरुनगर येथे. तिथून आपण आता निघालेलो आहे घराच्या जवळूनच. तर आता आपण जाणार आहोत दर्शनासाठी. तर चला बा, निसर्ग बघा मित्रांनो. आणि हा रस्ता आता स्टार रोड असल्या हो, गाडी चालवायला काय वाटणार आहे सांगा बरं. तरी पण आपलं सावकाशच जायचं मित्रांनो, काही घाई गडबड नाही आपल्याला, निवांत जायचं. आयुष्यच आपल्याला निवांत भेटले जगायला, कशाला आपण लय धावपळ करायची, निवांत जायचं. मी निवांत असतो. मस्त आहे परिसर, एकदम छान. मित्रांनो, खेड सिटी मी कशी तुम्हाला दाखवायचं, खूप छान असं गार्डन केलेलं आहे. आणि इथून असं मध्ये कंपन्यांकडे जायला रोड आहे. आपण पोहोचलेलो आहे कण्हेरसरमध्ये. हे कण्हेरसरचे गावचे यश आहे मित्रांनो.
करूच नका, वाटलं एक दोन दिवस अजून लेट द्या.
आता आपण कण्हेरसरमध्ये आलेलो आहे. आता आपण चाललेलो आहे देवीच्या दर्शनाला. मंदिर आहे, मंदिरामध्ये आतमध्ये आपण चाललो दर्शनाला.
तिथं सर यायचे ना ते लावायला बिवायला, ते तुझा बाप पण ते चांगले होते, आई तुझी आई बाप भाऊ भाऊ पण चांगले, मला एक भाऊ पण चांगला होतो.
आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे. मंदिर तुम्ही बघू शकता. हे पण मंदिर आहे मित्रांनो इथे.
असं मोठं मंदिर आहे. पण आता तुम्ही आलेले भारी दर्शन होईल. तर दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला एक दाखवतो मी तुम्हाला. वगैरे तर झालेलं आहे. आता आपण चाललेलो आहे. आपलं कण्हेरसरमध्ये देवीचं दर्शन झालेलं आहे. दर्शन झाल्यानंतर आता आपण चाललेलो आहे चौफुल्याला. चौफुल्यामध्ये पण एक आहे ना मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे. तिथं दर्शनाला आपण चाललेलो आहे. आता त्या मंदिराचं तुम्हाला दर्शन करून देतो मित्रांनो. व्हिडिओपर्यंत शेवटपर्यंत थांबा. आता या मंदिरात आपण जे गेलो होतो ना आता कण्हेरसरच्या, त्या कण्हेरसरच्या मंदिराची एक आख्यायिका आहे. आख्यायिका अशी आहे की मी ती आख्यायिका तुम्हाला टाकली बघा त्याच्यामध्ये, तर एक फोटो टाकलेला आहे व्हिडिओमध्ये आपल्या. ती आख्यायिका आहे देवीच्या तिथं देवी कशी काय तिथं आली किंवा काय झालं, तर तिची सगळी एक आख्यायिका तिथं आहे. ती तुम्ही आवर्जून मित्रांनो वाचा, खूप छान असं आहे. आणि आता आपण चाललेलो आहे चौफुल्याला. तर ते खूप छान आहे मित्रांनो. कण्हेरसर नाही ना चौफुल्याला जाण्यासाठी एक रस्ता आहे, आपण तो त्या मार्गे आपण चाललोय. तर मित्रांनो आपण आता चौफुल्यामध्ये पोहोचलेलो आहे. चौफुल्यामधील जे मंदिर आहे तुम्हाला दाखवतो. वरती तुम्हाला डोंगरावर जे मंदिर दिसतंय का, ते मंदिर आहे. इथून बघा, इथंच आपण चाललेलो आहे. चला भेटू. तर मित्रांनो वढू बुद्रुक आणि भीमा कोरेगाव जाणारा हा रस्ता आहे. या रस्त्यावरतीच हे मंदिर आहे. मंदिराकडे जाण्यासाठी इथून मंदिर आहे. इथं आपण आपलं आता वरती जाणार होतो मंदिराकडे दर्शनाला. हा चौफुल्याकडे जाणारा रस्ता आहे. तर चला मित्रांनो जाऊया मंदिरात, घेऊया दर्शन. माझ्या मागे तुम्ही जे बघत आहात ते मंदिर आहे. या मंदिरांमध्ये आपल्याला जायचं आहे. अशा पायऱ्या बियऱ्या आहेत. तर त्याला तुम्हाला दाखवतो. खूप उंच आहे बरं का पायऱ्या, बघा कसं आहे जागेवरती पायऱ्या एवढं चढायचं होतं आपल्याला.
असं उंचावरती मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे. याआधी पण मी या मंदिरामध्ये आलेलो आहे एकदा, म्हणजे जास्त वेळ नाही, ते 2-1 वर्ष झाले असेल. एकदाच आलो होतो 2-1 वर्षापूर्वी. असं वरती आहे मंदिर, बाहेर आहे त्या असं वरती मंदिर आहे. असं थोडंसं टेकडी आहे आणि टेकडीवरती हे मंदिर आहे. तर इकडे निसर्ग तुम्ही बघा किती छान आहे. असं इथून आपण वरती आलोय आणि हा तिकडे दिसतंय ना तुम्हाला ते कंटेनर वगैरे चाललंय, तिथं चौफुल आहे आणि इथे ही पाण्याची टाकी बघा. तर चला, पायऱ्या चढायला थोडासा दम लागतोय, कारण की जागेवरती पायऱ्या आहेत सगळ्यांना, त्याच्यामुळं थोडासा दम लागणारच आहे. मनुष्य आहे म्हटल्यावरती आपल्याला. आता आपण पोहोचलेलो आहोत मंदिरामध्ये. असं उंच असं मंदिर आहे, इथं बसायला वगैरे केलेलं आहे. आणि आता मंदिराच्या बाहेरून बघा तुम्ही परिसर. चला मंदिरात जाऊया आणि आपलं दर्शन घेऊया. असं मंदिर आहे मित्रांनो. आता दर्शन आपण घेऊ. तुम्ही पण मित्रांनो दर्शन घ्या, मारुती रायाचं दर्शन घ्या. मारुती रायाचं मंदिर आहे इथं. बाप्पाचं पण दर्शन घ्या, गणपती बाप्पाचं. छोटेसे महादेवाचे पिंड आहे, शंभू महादेवाचे पण दर्शन घ्या मित्रांनो. तर छान असं हे मंदिर आहे आणि छान असा हा परिसर पण आहे. परिसर पण बघा तुम्ही मित्रांनो. इकडं थोडं उन्हामुळं काय माहित दिसेल का नाही, पण तुम्हाला मी दाखवतो. खूप छान असं परिसर आहे इथं.
खूप छान मंदिर आहे. या मंदिरामध्ये तुम्ही मित्रांनो या, दर्शन घ्या. मारुतरायाचं मंदिर आहे आणि इथं तुम्हाला बसायला सुद्धा जागा आहे. तुम्हाला दाखवतो मंदिराच्या आतमध्ये बरं का, बसायला जागा बसायला बघा मंदिराच्या आतमध्ये. आणि किती शांतता आहे इथं मंदिरामध्ये, असं शांत बस वाटतं. मारुतरायाचं मंदिर आहे, निवांत असं शांत बसायला खूप छान वाटतं इथं. कधी पण मित्रांनो तुम्ही या, दर्शन पण होईल आणि असं निवांत तुम्हाला बसता येईल आणि मन पण शांत होतं, आनंदी होतं, प्रसन्न होतं. मित्रांनो परिसर बघा किती हिरवागार परिसर आहे. हिरवागार परिसरामध्ये हे मंदिर आहे. मारुतीरायाचं दर्शन घ्या मित्रांनो तुम्ही पण. खूप छान असा परिसर आहे. मंदिर पण खूप छान आहे. शांतता किती इथं, एकदम शांत असं आहे. हा जो रस्ता जातोय ना तिकडं, तो कोरेगावला जातोय आणि हा इकडनं आपण आलोय हा चौफुलेवरनं इकडनं. हे असं पाठीमागून मंदिर आहे. खूप छान असं शांत परिसर आहे, मंदिर आहे. दर्शन पण खूप छान होतं. कधी पण येताना मंदिरात येताना मित्रांनो अशा मंदिरामध्ये आपण जायचं जिथं आहे ना छान असं सुंदर मंदिर आहे, असं एकांती आहे, शांत आहे आणि सुंदर अशा परिसरामध्ये मित्रांनो येत जा, फिरत जा. छान असं मंदिर आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपण पुन्हा नवीन प्रवासामध्ये, नवीन मंदिरामध्ये. आता आपण इथं आलेलो आहे, आता आपण इथून परत रिटर्न जाणार आहे. रिटर्न जाताना जर मी व्हिडिओ बनवला तर तो पण मी याच्यामध्ये तुमच्याशी शेअर करणार आहे मित्रांनो. तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात, आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो आणि कमेंट केल्याशिवाय जाऊ नका. Thanks a lot.
आपल्याला सगळे मंदिर फिरायचे. आपला उद्देश फक्त.
मित्रांनो, आपला व्हिडिओ आपण इथेच समाप्त करूया. भेटूया नवीन प्रवासात आणि नवीन ठिकाणी एका सुंदर अशा परत मंदिरामध्ये.